कराडची ताकद ज्या बाजूने तोच साताऱ्याचा खासदार असं काहीसं चित्र आत्तापर्यंत आहे. श्रीनिवास पाटील आणि pruthiraj chavan यांचे कराड आणि पाटणचे कनेक्शन ही महाविकास आघाडीची जमेची बाजू आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे सातारा. राष्ट्रवादीकडून 3 वेळा खासदार राहिलेल्या उदयनराजेंनी निवडून आल्यानंतर केवळ 4च महिन्यात राजीनामा दिला आणि 2019 साली भाजपकडून लोकसभेची पोटनिवडणूक लढवली. त्यामध्ये राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांनी त्यांचा पराभव केला. जिवलग मित्रासाठी शरद पवारांनी मुसळधार पावसातही सभा घेतली आणि सातारकरांनीही त्यांना धो धो पावसासारखी भरभरून मतं दिली. साताऱ्याच्या या निवडणुकीमुळेच शरद पवारांबद्दल एक सहानुभूतीची लाट आली आणि भाजपच्या एक हाती सत्ता मिळवण्याच्या महत्त्वाकांक्षेवर पाणी फेरलं गेलं. 2024 सालच्या निवडणुकीतही पुन्हा राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील विरुद्ध भाजपचे उदयनराजे अशीच लढत रंगणार असल्याचे चित्र आहे. या विषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमधून. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये भाजपचा 1 आमदार, शिवसेना शिंदे गटाचे 2, काँग्रेसचा 1, अजित पवार आणि sharad pawar गटाचा प्रत्येकी 1 असे आमदार आहेत. साताऱ्यातील जावळी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे शिवेंद्र राजे हे आमदार आहेत. कोरेगाव मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे mahesh shinde हे आमदार आहेत. कराड उत्तरमधून राष्ट्रवादी sharad pawar गटाचे balasaheb patil हे आमदार आहेत. कराड दक्षिण मतदारसंघातून काँग्रेसचे pruthiraj chavan हे आमदार आहेत. पाटण मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे shambhuraje desai हे आमदार आहेत आणि वाई मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे makarand patil हे आमदार आहेत. मित्रांनो, 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे यांनी राष्ट्रवादीकडून लोकसभेची निवडणूक लढवली होती व त्यावेळी त्यांना 5,79,026 मते मिळाली होती व त्यांनी या निवडणुकीत विजय प्राप्त केला होता. तर त्यांच्या विरोधात निवडणूक लढणाऱ्या शिवसेनेच्या नरेंद्र पाटील यांना 4,22,498 मते मिळाली होती. यानंतर 4च महिन्यात उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा दिला होता व 2019 साली पोटनिवडणूक लागली होती. मित्रांनो, 2009, 2014 आणि 2019 साली राष्ट्रवादीतून 3 वेळा खासदार झालेल्या उदयनराजेंनी तिसऱ्यांदा निवडून येताच 4च महिन्यात राष्ट्रवादीचा राजीनामा दिला. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांनी त्यांना पराभूत केलं. श्रीनिवास पाटील यांना 6,36,626 मते मिळाली होती, तर उदयनराजे यांना 5,48,903 मते मिळाली होती. श्रीनिवास पाटील हे 87,000 मतांनी विजयी झाले होते. मित्रांनो, सातारा लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. 1952 साली काँग्रेसचे गणेश आळतेकर हे तेव्हाच्या कराड लोकसभा मतदारसंघाचे पहिले खासदार होते.
यानंतर 1967 ते 1980 या दरम्यान 4 वेळा यशवंतराव चव्हाण हे इथून खासदार होते. सन 1999 पासून हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. तसेच मित्रांनो, रोखठोक राजकीय भूमिका, सडेतोड बोलणं, चालण्या बोलण्याची आणि वागण्याची आपली हटके स्टाईल यामुळे उदयनराजे हे केवळ साताऱ्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यातही फेमस आहेत. साताऱ्यातील तरुणांमध्ये त्यांची मोठी क्रेज आहे. अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत त्यांना कोणीही भेटू शकतं. त्यांचा जनसंपर्क मोठा आहे. सातारा शहरात तर त्यांचं वर्चस्व आहे. उदयनराजेंना सातारा शहरात मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे या ठिकाणाहून त्यांना मोठं मताधिक्य मिळतं. तसेच उदयनराजेंचे आणि त्यांचे बंधू शिवेंद्रराजे यांच्यातील वाद सर्वांनाच माहीत आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत शिवेंद्रराजेंनी उदयनराजेंना मदत केली नसल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे लोकसभा आणि विधानसभेला हे दोघेही आतून एकमेकांना मदत करतात अशीही चर्चा आहे. त्यामुळे या दोघांतील वाद जर भाजप नेतृत्वाला मिटवता आला तर उदयनराजेंच्या मताधिक्यामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, शरद पवारांच्या साथीनं राजकारणाची सुरुवात करणारे shrinivas patil हे या मतदारसंघातून आधीही निवडून आले होते. त्यानंतर पवारांनी त्यांना सिक्कीमच्या राज्यपाल पदाची संधी दिली. शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या मित्रांपैकी shrinivas patil हे एक. आताही या मतदारसंघाचे नेतृत्व करताना त्यांनी लोकांशी ठेवलेला संपर्क हा लक्षात घेण्याजोगा आहे. विशेष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबतच त्यांचे भाजपच्या आणि शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत. त्याचा फायदा त्यांना गेल्या वेळच्या निवडणुकीत झाल्याचं दिसून आलं. शिवाय मित्रांनो, सातारा लोकसभा मतदारसंघाचा निकाल ठरवणारा सर्वात मोठा फॅक्टर म्हणजे कराड फॅक्टर. कराड भागातील कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हे 3 मतदारसंघ ज्याच्या मागे तोच साताऱ्याचा खासदार हे गणित पक्का आहे. कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचे balasaheb patil, कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे pruthiraj chavan तर पाटणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे shambhuraje desai हे आमदार आहेत. लोकसभेच्या वेळी हे तिन्ही मतदारसंघ काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात असा इतिहास आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेले लीड हे इतर 3 विधानसभा मतदारसंघात तुटत नाही. मित्रांनो, कराड ज्याच्या मागे तोच खासदार हे गणित असल्यामुळे सध्याचे खासदार shrinivas patil हे मूळचे पाटण तालुक्यातील मारुळ हवेली या गावचे. त्यामुळे पाटण तालुक्यातून त्यांना मोठा पाठिंबा मिळतो. ते राहायला कराडमध्ये असल्याने त्या ठिकाणी त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. तेच pruthiraj chavan यांच्याबाबत. माजी मुख्यमंत्री pruthiraj chavan यांचे मूळ गाव पाटणमधील कुंभारगाव आणि ते राहायला कराडमध्ये. त्यामुळे दोन्ही तालुक्यातील मतदारसंघ त्यांच्या मागे राहतात. या उलट उदयनराजेंना फक्त सातारा शहरातून मताधिक्य मिळतं. कोरेगाव आणि वाई या ठिकाणचे मतदान हे दोन गटात विभागले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे उमेदवार जर कराडचा असेल तर त्याची जिंकण्याची संधी अधिक असल्याचं दिसतं.
तसेच मित्रांनो, राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी जरी सातारा मतदारसंघावर दावा केला असला तरी त्यांना ही जागा मिळण्याची शक्यता सध्या तरी कमी असल्याचं चित्र आहे. उदयनराजे आणि त्यांचे वैर हे सर्वश्रुत आहे. राष्ट्रवादीत एकत्रित असताना अजित पवारांचं या जिल्ह्यावर वर्चस्व होतं, परंतु राष्ट्रवादीच्या फुटीनंतर मात्र चित्र काहीसं वेगळं दिसतंय. भाजपच्या कार्यकर्त्यांचा अजित पवारांना विरोध आहे. तसेच उदयनराजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढण्याची शक्यता कमी आहे. शिवाय मित्रांनो, पवारांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या बारामती मतदारसंघात sharad pawar विरुद्ध अजित पवार गट म्हणजे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी तुल्यबळ लढत होणार हे जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला सातारा हा एकमेव मतदारसंघ शरद पवारांच्या पक्षासाठी सेफ असल्याचं चित्र आहे. त्यामुळेच सुप्रिया सुळेंनी या ठिकाणाहून लोकसभेची निवडणूक लढवावी असा प्रस्ताव माजी मुख्यमंत्री pruthiraj chavan यांनी ठेवला होता. आपण स्वतः मात्र लोकसभेला राहणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. मित्रांनो, या सगळ्या राजकीय गणितापलीकडे आणखी एक फॅक्टर महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे sharad pawar. सातारा हा शरद पवारांचा बालेकिल्ला. या जिल्ह्यात पवारांचा जनसंपर्कही तेवढाच दांडगा. सातारा जिल्ह्याने शरद पवारांना भरपूर दिले आणि पवारांनी या जिल्ह्यावर विशेष असं प्रेम केलंय. गेल्या वेळच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी राज्यातून संपली अशी चर्चा सुरू असताना पवारांनी राज्यातील सत्तेचा गेम पलटवला तो याच साताऱ्यातून. आपल्या मित्रासाठी त्यांनी धो धो पावसात भिजून भाषण केलं आणि राज्यभरात राष्ट्रवादीसोबत काँग्रेसचेही अनेक आमदार निवडून आले. आताही साताऱ्याच्या लोकसभेच्या रणांगणात शरद पवारांचे मित्र shrinivas patil आणि भाजपकडून उदयनराजे एकमेकांसमोर असतील. उदयनराजेंसाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साताऱ्यात प्रचार करण्याची शक्यता आहे. तसेच अमित शहांसोबत भाजपच्या अनेक स्टार प्रचारकांची मांदियाळ साताऱ्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळेच sharad pawar पुन्हा एकदा आपल्या मित्रासाठी ढाल बनून भाजपचा वार परतवणार का हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, साताऱ्यातून उदयनराजे खासदार होणार की shrinivas patil? आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.